Buldhana जिल्ह्यातील खामगाव शहरात काल सुसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. यामुळे शहरात अनेक ठिकाणी पाणी साचून दलदल झाली आहे. तर जोराच्या वाहणाऱ्या वादळी वाऱ्यामुळे खामगावमध्ये बसवर टपरी आदळल्याने एक प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली. खामगाव येथून shegaonकडे जात असलेली धुळे shegaon बस अचानक वादळी वाऱ्यामुळे रस्त्याच्या कडेला उभी केली होती. वारा इतका जोरदार होता की रस्त्याच्या कडेला असलेली टपरी बसवर धडकली. यात एका प्रवाशाला किरकोळ दुखापत झाली आहे. तसेच बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बस चालक आणि स्थानिकांच्या मदतीने जखमी प्रवाशाला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. इतर प्रवाशांचीही सुटका करण्यात आली आहे. Buldhana जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून वादळी वाऱ्याची तीव्रता वाढली आहे. यामुळे अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचे झोड उठले आहेत. अशा वातावरणात नागरिकांनी घराबाहेर न पडण्याचा आणि सुरक्षित ठिकाणी आश्रय घेण्याचा सल्ला दिला जात आहे. तसेच वाहतूक करणाऱ्यांनीही खबरदारी घेणे आवश्यक आहे. जिल्हा प्रशासनाने वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानीचे मूल्यांकन करण्याचे आदेश दिले आहेत. गरजू नागरिकांना मदत पुरवण्यात येईल असे आवाहन देखील करण्यात आले.
माझं नाव जॅकी राधेश्याम पोपलानी. मी आम्ही खामगावहून निघालो shegaonच्या दिशेने. अचानक वारा आणि पाऊस अ, चालू झाला. गाडी ड्रायव्हरने साईडला लावली, तेवढ्यात ती साईड साईडला पडलेली वीज प- टपरी आमच्या गाडीसमोर येऊन धडकली.